नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नेहमीप्रमाणेच Aapli Marathi या चॅनलमध्ये, जिथे मी जुनी बालभारतीमधून सुंदर सुंदर धडे यांचे वाचन करून आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा आपला उत्तम प्रतिसादही मिळत आहे, जे मला सबस्क्रायबर वाढताना दिसत आहे आणि असेच सबस्क्रायबर वाढवण्यास तुम्ही मला मदत करा मित्रांनो. तसेच मी माझ्या चॅनलमध्ये शॉर्ट व्हिडिओ या सदरामध्ये देखील व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे, जिथे साधू संत थोर समाजसुधारक यांचे विचारांचे छोटे छोटे जे प्रेरणादायी विचार आहेत त्याचे क्योट्स बनवून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तसंच पाश्चात्य विचारवंत असेल, विविध देशातील विचारवंत असेल, यांचाही अनुवाद करून मराठीमध्ये मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, तेही वेळोवेळी बघत चला आणि मला अशीच मदत आणि तुमचे आशीर्वाद सोबत राहू द्या. मित्रांनो, जुनी बालभारती एकोणीसशे पंच्याऐंशी इयत्ता सहावी या पुस्तकामधून मी जो धडा आपल्यासमोर वाचणार आहे त्याचं नाव आहे खेळखंडोबा. आणि या खेळखंडोबा या धड्याचे लेखक आहेत शंकर बाबाजी पाटील. तालुक्याच्या कचेरीतून गाढवांची शिरगणती करायचा आदेश आला, पण गावच्या पाटलांनी गाढवांच्या ऐवजी वानरांची शिरगणती केली. हा घोटाळा का व कसा झाला आणि वानरांची शिरगणती करताना काय काय गोंधळ उडाला याचे मजेशीर वर्णन या कथेत आपल्याला वाचताना दिसेल. चला तर वाचूया खेळखंडोबा. सकाळच्या वेळी सगळेच चावडीवर हजर होते. तोंडात पानाचा तोबरा भरून पाटील लोडाला टेकून आरामशीर बसले होते. गावचे सरपंच विभूती अण्णा चांगलं आलकट पालकट बसून कोणाबरोबर तरी वाद घालत होते. पुढे डेस्क घेऊन बसलेले तलाठी अधनमधनं फुनगे टाकत होते आणि सरपंचांना ताव चढत होता. विभूती अण्णांची गिरणी सुरू झाली होती. तोंडाचा पट्टा जोरात वाजत होता. दळणांची गर्दी व्हावी तशी माणसं चावडीत गोळा झाली होती आणि अशात टपाल आलं. एकाएकी गिरणी बंद झाली. सगळ्यांच्या माना लखोट्याकडे वळल्या. दोन्ही हाताच्या बेळक्यात मान टेकून बसलेले पाटीलही नजर रोखून बघत राहिले. तलाट्यानं लखोटा खालवर तपासला. एका बाजूनं त्याचं तोंड फोडलं. बोटाच्या चिमटीत आतल्या कागदाचं एक टोक धरून बेतानं खलिता बाहेर काढला. तो पिवळा कागद नाकासमोर धरला. नजर वरून खाली खाली सरकत चालली आणि एकाएकी त्यांना हसू फुटलं. तसं दोघं चौघांनी काय ते काय ते असं म्हणतच उगाचच खो खो केलं. पाटीलही गचके दिल्यागत करून म्हणाले, काय हो, काय आलंय? आपला हसू आवरून तलाठी म्हणाले, शिरगंतीचं काम आलं हो. पाटलांनी विचारलं, अहो परवा तर झाली नव्हती. तलाठी म्हणाले, परवा माणसांची झाली, मग आता कशाची आली?
आता विचारलंय गावात वानरं किती हायत. हे ऐकून सगळ्या चावडीलाच हसू फुटलं आणि बंद पडलेली विभूते अण्णांची गिरणी पुन्हा सुरू झाली. चाकांवर पट्टा चढला. काय हो, अशी कशी शिरगंती करायची? डोळे झाकून तलाट्यानं थोडं मनन केलं आणि मग झाकलेले डोळे उघडून ते म्हणाले, असं करूया, आज दौंडी देऊ गावात. असं म्हणून तलाट्यांनी आपली आखणी सांगितली. उद्या सकाळी पाक सारा गाव गोळा करू, चारशे तरी माणूस गोळा होईल. शंभर शंभराचा एक एक पुट्टा करू आणि चार पुट्टं चार दिशेला सोडू, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. कसं? दिवस मावळून कडूसं पडलं आणि दौंडी द्यायला तराळ गावातनं फिरू लागला. नाक्या नाक्यांवर उभा राहून त्यानं साधवायला सुरुवात केली. ऐका हो ऐका, उद्या सकाळी दिवस उगवायला आपल्या गावशिलातली वानरांची मोजणी होणार आहे. तरी समस्त गावकऱ्यांनी आपापली भाकरी बांधून येरवाळी चावडीवर यावं. वानरं मोजायला सगळ्यांना जायचं हो. अशी दौंडी फिरली आणि गाव सगळं हसत राहिलं. ही कसली मोजणी काढली काही कळेना झालं. दिवस उगवायला एखाद्या जत्रेला जावं तशी माणसं चावडीवर येऊ लागली. ही गर्दी झाली. चारशे तिथं पाचशे माणसं जमा झाली. चावडीपुढचं पटांगण नुसतं फुलून गेलं. ही संधी साधून तलाट्यांनी एक भाषणच ठोकलं. चारी दिशांनी कसं जायचं, शीव कशी गाठायची हे सगळं सांगून झालं. शे सव्वाशे माणसांचा एक एक पुट्टा तयार झाला. त्यांचे नायक ठरले आणि चार पुट्ट्यांची तोंडं चारी दिशेला वळली. शिरगंतीला आरंभ झाला आणि पाटील तलाठी देख देखरेखीवर सुटले. एक एक महिलांच्या रांगा पुढं पुढं जाऊ लागल्या आणि त्यांची चाहूल लागून वानर पुढं पुढंच पळू लागली. चाल करून सैन्य जावं तशा तुकड्या निघाल्या. वानर सेनाही टनाटना उड्या मारत पुढं जाऊ लागली. माणसं जमिनीवरनं पळत होती आणि वानर एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर उड्या टाकत होती. ती वरनं निघाली, माणसं खालनं चालली. मोजणी करणार कशी? दुपारची भाकरी खायची वेळ भरत आली, तरी वानरं काही मोजायला सापडेना झाली. आली का पंचाईत? सगळा घोळ होऊन बसला. तिकडं हा घोळ झाला आणि पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर माणसं पुढं चाललेले बघून पाटील तलाठी आनंदानं चावडीत येऊन बसले. अशात खबर विचारायला विभूते अण्णा चावडीत उगवले. दोघांनाही आराम बसलेलं बघून लांबनच त्यांनी विचारलं, काय म्हणती शिरगंती? तोंडावरचा घाम पुसून पाटील बोलले, झकास चालली या. तोवर कुठली तरी एक दिशा पळत आली. वानर यावी तशी माणसंच उड्या टाकत येताना दिसली. ती लांब आहे तोवरच पाटील म्हणाले, काय गडबडीने आली ग माणसं? तलाठी बोलले, पूर्व आली जणू पूर्व. बघता बघता पहिली तुकडी येऊन चावडीवर धडकली. पाटील आनंदाने म्हणाले, शाबास भादरांनो, अशीच कामगिरी करावी. आणा आणा आकडा इकडं.
तुकडीचा नायक आकडा न देता तोंडाकडेच बघत राहिला आणि डोक्याची टोपी काढून घाम पुसत बोलला, कशाचा आकडा? पाटलांच्या तोंडावरची टवटवी पार मावळली आणि खालच्या पट्टीत त्यांनी विचारलं, का काय झालं? सगळं उलटंच झालं पाटील, असं म्हणून त्यानं सांगायला सुरुवात केली. वानरं लय बेरकी, ती का मोजायला गावत्यात? आम्ही जसं मागणं जाऊ तशी ती पुढंच पळायला लागली. माणसाला ऐकत्यात? हे ऐकून पाटील तलाठी दोघेही विचार करत राहिले. तोवर पश्चिम आली. पश्चिम येऊन उभी राहिली नाही तोवर दक्षिण आली आणि अजून उत्तर कशी आली नाही म्हणे तोवर उत्तर येऊन हजर झाली. सगळ्यांचा अनुभव एकच. आता काय करायचं? रात्रीतनं नवी योजना आखली. आदल्या दिवशी माणसं पळून दमली होती. आता कसली हौसच राहिली नव्हती. चारशे तिथं अवघी दोनशे माणसं कशीबशी हजर झाली. पन्नास पन्नासच्या चार तुकड्या तयार केल्या आणि गावाकडं शिवेकडं न जाता शिवेकडून गावाकडं यायचा घाट घातला. रांग धरून शिव कशी गाठायची आणि येताना कसं पसरून यायचं हे सविस्तर समजावून सांगितलं. या नव्या योजनेत वानरांना शिवेबाहेर पळून जायला वाव नव्हता. पळून पळून कुठे जातील, गावातच येतील. शिवाय रात्रीतनं गोळा करता येतील तेवढे सायकलीचे पंप जमवले होते. वाण्याच्या दुकानातनं चार रंगाचे चार डबे आणले होते. रिकाम्या बादल्या आणि ते डबे प्रत्येक तुकडीच्या स्वाधीन केले. वाटेत विहिरी होत्याच. मोजदाद करण्यात काही घोटाळा होऊ नये म्हणून ही खबरदारी घेतली होती. वानर मोजले की त्यावर रंगाची पिचकारी मारायची. चारी तुकड्यांना चार रंग वाटून दिले होते. ज्या रंगाची वानरं जास्त दिसून येतील त्या रंगावरून त्या तुकडीची बहादुरी कळणार होती. अशी सारी जय्यत तयारी झाली. चार दिशेनं चार तुकड्या सुटल्या. दुपार झाली. पाटील तलाठी वाट बघत बसले होते. एवढ्यात चावडीवरचं छप्पर दणाणलं. कुठनं काय पडलं म्हणून सनदी पटांगणात धावत गेले आणि वर चावडीकडे बघत एकजण म्हणाला, अगं I I I I. घाबरून पाटलाने विचारलं, काय रे काय? सनदी लांबूनच म्हणाला, वानरं म्हणायची काय होई. वरनं छप्पर सारा हादरत होती. वर कान आणि बाहेर डोळा देत पाटलाने विचारलं, किती आल्यात र? काय मोजा येतात काय हो? असं म्हणत शिरगंती सुरू केली. एक दोन तीन दहा झाले, पंधरा झाले, वीस झाले, तरी त्यांचं मोजणं संपेना. ध्यान देऊन सनदी मोजत होता आणि त्याला बेसावध बघून चावडीवरच्या एका वानरानं जी एक खापरी दिली फेकून ती बरोबर त्याच्या गुडघ्यावर बसली. मोजणी सोडून सनद्यानं पाय हातात धरला आणि तोंडातलं बोलणं बाहेर पडेना झालं.
लागलं काय रे, लागलं काय रे असं म्हणत तर सगळी मा वानरसेना पटांगणात येऊन उभी राहिली. एक का दोन, पाच पंचवीस वानर. त्यातले पाच दहा तरी चांगले ढोले होते. बघताना भीती वाटत होती. पिंजऱ्यात वाघ फिरावा तसे ते इकडनं तिकडं आणि तिकडनं इकडं फिरताना दिसू लागले. पाटलांची आणि त्यातल्या एका वानराची दृष्ट भेट झाली. बहाद्दरानं दांडपट्ट्यागत शेपटी हलवली आणि झुपका खालच्या भुईवर आपटून तोंडानं हिच केलं. पाटलांना घाम फुटला. तलाट्यांना तर बोलता बोलताच येईना झालं. ते कसे बसे म्हणाले, काठ्या घ्या काठ्या. कोण काठ्या घेणार? इनमिन तीन सनदी चावडीत राहिले होते. त्यात एकाचा गुडघा फुटला होता. इकडं अशी तारांबळ उडाली आणि चारी दिशांनी माणसं जवळ येऊ लागली. एकच हल्लकोळ माजला. कोणाच्या दुकानात शिर, कोणाच्या घरात घुस, कोणाच्या छपरीवर उडी ठोक, कोणाच्या पत्र्यावर नाच, असं वानरं करू लागली आणि सगळा हैदोस घातला. वानरं अशी घरात शिरू लागली आणि बायका ऊर बडवत बाहेर पडू लागल्या. धड घराचं दारही बंद करता येईना झालं. पुढचं दार लावावं तोवर ती मागच्या दारानं आत शिरू लागली आणि दोन्ही दार बंद करावीत तर झरोक्यातनं आत येऊ लागली. गावात हा सावळा गोंधळ उडाला आणि चारी अंगांनी चाल करून वानरांना पिटाळत येणाऱ्या पलटणी जोरात येऊ लागला. गावात काय गोंधळ चाललाय, वानरांनी काय हैदोस घातलाय याची त्यांना कल्पना नव्हती. त्यांना कसा इशारा द्यावा हे गावात कोणालाच कळत नव्हतं. वानरं परवडली पण माणसं नकोत अशी पाळी आली होती. सबंध गावाभोवतीनं माणसाचं कडं पडलं होतं आणि वानरं सगळी गावात घुसली होती. बघावी तिकडं वानरच वानरं दिसत होती. एक घर त्यांच्या तावडीतून सुटलं नव्हतं आणि औषधाला सुद्धा खापरी शाबूत राहिली नव्हती. घरावरच्या खापऱ्या अंथरूण पसरावं तसं रस्त्यावर पसरल्या होत्या. परड्यातल्या झाडाच्या फांद्या काडकाड मोडत होत्या. दोन मेढी लावून उभी केलेली छपरं कोसळत होती, पत्रे ढासळत होते. वानरं मोजायची ते रस्त्यावरच्या खापऱ्या मोजायची पाळी आली. कशाचा रंग, कशाची पिचकारी आणि कशाची शिरगंती. गावात शिरलेली वानरसेना बाहेर कशी हुसकून लावायची हाच घोर सगळ्यांना लागला आणि पाक साऱ्या गावात आरडाओरडा सुरू झाला. गल्लीबोळातनं पलटणी पळू लागल्या. आधी वानरांनी गाव झोडपलं होतं, आता माणसं धोडगुस घालू लागली. पळापळ सुरू झाली. वानरं गावाबाहेर पडली तरी माणसांचा गोंधळ संपेना झाला. पाटलांनी शिरगंतीचा रिपोर्ट तयार केला. मनाला येईल तो आकडा त्याच्यात भरला आणि खुशाल लखोटा मामलेदार कचेरीकडे पाठवून दिला. अधिक विचार करायला सवडच नव्हती. गावची साफसफाई करायचं काम मागं राहिलं होतं. चार तिथं आठ रोज झाले तरी घराच्या शाकारण्या चालूच होत्या. अशातच पुन्हा एक लखोटा आला.
ही आणि काय बला आली म्हणून तलाठ्यांनी कापऱ्या हातांनी लखोटा फोडला आणि एक हात तोंडाला लावून सगळ्या चावडीला उद्देशून ते म्हणाले, आता आणि वरनं आलंय, वानरं नकोत गाढवं कळवा. हो त्याच्या, असं म्हणत पाटलांनी आपल्या कपाळाला हात लावला. तेवढ्यात विभूती अण्णा म्हणाले, बघा कारभार, वानरांची शिरगंती झाली, आता गाढवाची आली. सोडा फलटणी, घाला गोंधळ. पाक सारी चावडी पालथी पडून पडून हसली. पाटील म्हणाले, आता असं करा, कोणीतरी एकजण तालुक्याला जाऊन बघूनच या. वानरं का नकोत आणि गाढवं का पाहिजेत हे जरा खडसून विचारा की. काय गोंधळ चाललाय कळत नव्हतं. प्रत्यक्ष उलगडावा म्हणून गावचे तलाठीच तालुक्याला गेले. मामलेदार कचेरीत जाऊन ते चौकशी करून येणार होते. सगळी चावडी त्यांची वाट बघत बसली होती. तलाठी आले आणि घाईघाईनं चावडीत शिरून खाली न बसता उभे राहूनच म्हणाले, चांग भलं. काय हो, काय झालं? खोबरं उधळा खोबरं, असं म्हणून पुन्हा एकदा गजर केला. अहो काय सांगायचं आणि काय नाही, ह्यो सगळा गोंधळ कशामुळे झाला माहिती का? कलेक्टराचं टपाल होतं इंग्रजीत. त्यांनी विचारलं होतं डॉंकी किती. त्यातला डी खाऊन शहाण्या टायपिस्टनं यम टाकला होता. हो यम भोवला बघा यम. डॉंकीचं मंकी झालं. वरनं डॉंकीचं आलं पर खाली मंकी झालं आणि सगळा गोंधळ उडाला बघा. तर मित्रांनो, कशी वाटली मजेशीर कथा कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो.